सुरत सत्यर सुधर्मा सुभाऊ आणि सत्य या सहाविरानी धनुर्दारी पार्थाला रणभूमी पासून दक्षिण दिशेचा केवळ वाटेनं परतून यावं आणि संधी आम्हाला एक तरी उर्वरित पांडवी नष्ट करण्याच केवळ या विश्वात केवळ युक्ती प्रयुक्तीनं डाव म्हणून या रचना झाली सहा करत इतरत्र पांडवीर नाही पण त्यांच्या वतीनं तू उभा ठाकलास त्याबद्दल मी तुला त्रिवार धन्यवाद सिंधुराज जयंद्र मंडलाकार फिरणारा हा चक्रविव याला मंडल गृह असंही म्हटलं जात निश्चिता अभिमन्यू इथपर्यंत आला म्हणून माझं तुम्ही कौतुक केला याला कारण आहे उर्वरित पांडवीर हे पलातला भाग नव्हे मग वास्तविकरित्या आम्हाला माहित आहे मूलतः कि चक्रवाचा भेद करण्याचं सामर्थ्य या विश्वातील हातावर मोडणाऱ्या केवळ मावणाऱ्या वीरांच्या रुंगी आहे मग असताना केवळ पांडव कटकात जो वीर होता तो वीर बाजूला गेला ज्या विराला येणं करावं तो वीर दिसत नाही पण ज्याला कधी चक्र भेदिला असं आम्ही ऐकलं नाही असा वीर पुढे येतोय म्हणूनच उर्वरित पांडववीर का बाजूला राहिले जरा संशय वाढू लागला संशय तुमचा रास्त आहे पण अभिमन्युन चक्रविवाह ठोकली याच्या मुळाशी कारण आहे ऐकूया मागच्या बारा दिवसात अभिमन्यूनं केलेले पराक्रम जग निदर्शनास आहे निश्चित आणि म्हणूनच अभिमन्युन आपल्या कॅकांकडे हट्ट झाला <laughs> चक्रविवाहाचा भेद करण्याची कला ती विद्यामाला परिपूर्ण रित्या ज्ञात आहे आणि म्हणूनच टाकांची अनुमती घेऊन माझी माता सुभद्रा हिचा आशीर्वाद घेऊन माझी भार्या उत्तराहिची पुण्याही बरोबर घेऊन या मंडलाकार फिरणाऱ्या मंडल मंडलगृहात या चक्रविवात अभिमन्यू प्रवेश करता झाला हे विभद्रविहाच्या कड्या भेदत मी आता तुमच्यापर्यंत आलो चक्रविवाहाच्या प्रत्येक कड्यावर एक महारथी आणि त्याच्या सोबत दहा हजार सैन्य आहे या विश्वाच्या पाठीवर दहा हजार जात दहा रतींशी एक तो एकता लढतो त्याला अतिरथी म्हणून संबोधिला जात दहा अतिरतींशी जो एकता लढतो दा त्याला महारथी म्हणून संबोधिलं जात चक्र व ज्या द्रोणांनी निर्माण केला त्यांनी प्रत्येक कड्यावर एक एक महारथी आणि त्याच्या बरोबर दहा हजार ठेवलं एकट्या अभिमन्यू न आपल्या म्हणजे माझ्या काकांनी आणि माझ्या आईनं माझ्यावर जो विश्वास दाखविला चक्रयुवाचा भेद करण्यासाठी जरी नसली तरी त्या पितृदेवता देहाचा छावा योग्य आहे हे मी पटून दिले अभिमान

चक्रैवाचा भेद केला याचा अर्थ कौरवांवर विजय मिळवला अशाचा भाग हवे मी समझे मन्यू तुला आत येण्यासाठी संधी दिली ती या जयन्रतानं जाणतोय कारण सहा कड्याचा माहेर सातवं आवरण सातव्या कड्याप्रमाणे भासतो तिथंही दहा दर सैनिक असतात पण काय आहे ते तेवढे निष्णात पारंगत नसतात म्हणून त्यांना बाहेर ठेवलं जात पहिल्यांदा तिथं थो, तुझा थोडा आत्मविश्वास आम्ही उंच केला त्यानंतर तू पहिल्या कड्यातून पुढे पुढे प्रवेश करत गेला अरे दुप्पट गतीनं फिरणार ते सैन्य एक बाजून एक कडी फिरली तर दुसरी कडी उलट्या बाजून फिरते असं असताना तू आलास आणि माझ्यापर्यंत उभा ठाकलास आता तुला मागे जाता येणार नाही आणि मागे जाण्याची संधी जयेंद्र तुला देणार नाही लक्षात जयेंद्र बोल आता फार छान बोलला मी चक्रविद करण्यासाठी या चक्रविहात मी उडी ठोकली ती या चक्रविची मला कल्पना आहे म्हणूनच उडी ठोकली आपण जे बोलला शब्दान शब्द सत्यतेची खूणच दर्शवतोय आणि म्हणूनच मी आपल्याला सूचित व्हायची चक्रविवाह सहा कड्यांचा पण ते सातवं कड आहे तो फक्त एक आभास आहे तो तू सोय आभास दर्शविला जातो कोणत्या रीतीने दर्शविला जातो हे मी सांगतो सातवं कडा आभासी दर्शवला जातो कारण सातव्या कड्यावर असणाऱ्या महाराच्या ध्वजाची पताका ही अति उंच ठेवली जाते कारण उंच ठेवल्यामुळं समोर येणाऱ्या वीराचा विश्वास हा डळमळीत व्हायला हवा नेमकं इथं काय प्रकरण चालतय तिथं तिथं मी विजय मिळवला पुढच्या कड्यात प्रवेश करता झालो पुढचं कड उलट फिरत होत उलट फिरत होत हे ज्यावेळी मी पाहिलं त्यावेळी माझ्या रथाची गती त्या कड्या एवढीच मी वाढवलेली आहे आणि म्हणूनच शरवृष्टी करीत माझे पराक्रम या विश्वाला दाखवत तुमच्या बरोबर मी आलेलो आहे अर्थात त्याच था माझ्या पराक्रमाची बाजी लावत मी सुप्रू या चक्रातून माघारी आत्मविश्वास असावाच लागतो पण पराक्रम हे त्यापेक्षा महत्वाचे आहे आणि हे मी तुला का सूचित करतोय युद्धाचे बारा दिवस तू अनुभवलेस आम्ही अनुभवले जगत चेते रती, रती। गाता है। मनु हे मन्यू। तु विचार करून पावलं टाकणं गरजेची होती तू कर्तव्य प्रधान बनलास पण त्याही पेक्षा मला तर असं वाटतय तू भावनेला महत्व दिलंस कारण पिता नाही म्हणून पित्याच्या वतीनं म्हणे चक्रवाचा भेद करण्यासाठी आलास पण लक्षात ठेव कर्तव्य पूर्ण करण्यासाठी टाकलेली पाहुल तुला भावने लागतं आणि ते बळ जयंतवायला संधी देणार नाही हे दे लक्षात घे सिंधुराज जयंत बोललेले तुमचे शब्दांच्या काळजाचा वेध घेऊन जात आहे जरूर तुमच्या म्हणण्याला मी मानमान्यता दर्शवेन पण ती एकाच बाजून म्हणणं आपलं रास्त घेऊ शकेल भावनेला प्राधान्य देत या म्हणजे एका मृत्यूची चक्रविला म्हणूया त्या मृत्यूच्या धाडेत या अभिमन्युनं ओडी ठोकली mm. भावनेनं ठोकली कारण या चक्रविहाचा भेद करण्यासाठी पांडवांच्या वतीनं जर कुशलता योद्धा जर इथं पोचला झाला नसता तर पांडवांचा आजचा दिवस हा कर्तन का ठरला असता आणि म्हणूनच मी भावनेनं जरुरी तर उडी ठोकली पण कर्तव्याला ही तेवढच प्राधान्य देत फक्त भावनेच्या विख्यात न अडकता कर्तव्य सते शेवण्यासाठी माझे पराक्रमणे माझी बुद्धिमत्तांची सांगड घालून मी तुमच्यावर विजय मिळवे तू जर का विजय मिळण्यासाठी पुढे असतील तर लक्षात ठे मी झटतोय तो माझ्यासाठी नाही मी झटतोय तो माझ्या पाहुण्यांसाठी माझ्या या मेवण्यांसाठी तेव्हा मी माझ्या पाहुण्याना वर काढण्यासाठी झटतोय आणि असे जर का पाहुणे पाहुणे एकमेकाला साथ देऊ लागले तर हा आदर्श मला घालून द्यायचा आहे यापुढे सारे पाहुणे एकत्र या आणि सहकार्य करा हे आम्ही सिंधुराज जयेंद्र तुम्ही तुमच्यासाठी आला नाही तर पाहुण्यांना सहकार्य करण्यासाठी काय येऊ नये मला सांगा शंभर कौरवच तुमचे पांडव तुमचे पाहुणे कि पंच पांडव ही तुमचे पाहुणे तू मानायला जर सांगत शंभर पुढे केलेस मी मानिले तर एकशे एकाना माने एकशे सहा पैकी पाचांना मी कधी मानिलो नाही आणि याच्या पुढे मानणार नाही मग एकशे एक म्हणजे तू विसरलास तर आठवण करून देतोय

ना भाग ना ते, ते माझं मी करून मी तुमची नाती काय ती ठरविण्यासाठी इथं उभा राहील बाका तुम्ही काय म्हणाला पाहुणे पाहुण्यांना वर काढतील म्हणूनच पाहुण्या मी जर तुम्ही आहात आणि पाच पांडवांना तुमच्या जर तुम्ही वगळून टाकलेला आहात होय तर याच पाच पांडवांच्या हितार्थ अभिमन्यू तुमच्या नेत्रासमोर उभा राहिला एकशेचा स्वाभिमान घेऊन चला मी पाचांचा स्वाभिमान घेऊन तुमच्या समोर आले